एकदा माणूस गमावला ना तर परत कधीच मिळवता येत नाही. म्हणूनच कधीच कुणाला लागेल असं बोलायचं नाही. आजची नाती डोंगरासारखी शांत आहेत. जोपर्यंत आपण हाक मारत नाही तोपर्यंत तिथून आवाजच येत नाही. जास्त गोड असणं पण धोकादायक आहे. उसाचंच बघा ना, शेवटच्या थेंबापर्यंत त्याला पिळलं जातं, कारण तो गोड आहे. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोकं जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी माणसं सर्वात आधी दुसऱ्याचा विचार करतात. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. अर्थात ज्याचं कर्म चांगलं आहे तो कधी संपतच नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. शून्यातून सारं उभं करणाऱ्यांना उपदेशाची गरजच नसते. कितीही धडपड झाली तरी पुन्हा उभं राहायची हिंमत त्यांच्यात असते. मान देता आला पाहिजे आणि अपमान सहन करता आला पाहिजे, कारण अपमान करणाराच एक ना एक दिवस तुमच्यासमोर मान खाली घालून उभा राहिलेला असेल. माणूस एक अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाहीत आणि नाही आवडला तर त्याचे चांगले गुण पण दिसत नाहीत. वर्तमानातूनच सुख वेचण्याचा प्रयत्न करा, कारण भविष्य फार धूर्त आहे. ते फक्त आश्वासन देतं, खात्री कधीच देत नाही. कामावर प्रेम करा आणि प्रेमाने काम करा, म्हणजे आयुष्यात सगळं काही मिळेल. आपला जन्म हा काम करण्यासाठीच झाला आहे आणि ते काम आवडीने, गोडीने, प्रामाणिकपणे करण्यात खरं शहाणपण आहे. तल्लीन होऊन केलेलं काम आपली भरभराट करणारच. स्वतःची चूक प्रामाणिकपणे मान्य केली की मनाचं, नात्याचं व जगण्याचं ओझं वाटत नाही. काम केल्यानेच माणूस थकतो असं नसतंच. कधीकधी काही विचारांचं ओझंसुद्धा माणसाला थकवणारं असतं. जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायचं असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा. तुम्ही त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि त्रास न घेता आनंद साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होतो, उत्सव होतो. ज्या निर्णयामुळे सगळ्यात आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावंसुद्धा.
जगायचं आहे तर स्वतःच्या पद्धतीने जगा, कारण लोकांची पद्धत तर वेळेनुसार बदलत असते. समाधानाने तोच हसू शकतो जो दुसऱ्याचे कधीच वाईट करत नाही आणि चिंततसुद्धा नाही. तोच चांगले झोपू शकतो जो इतरांच्या चांगल्याचाच नेहमी विचार करतो. त्यासाठीच चांगले विचार हे सर्वात स्वस्त व मोफत औषध आहे. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.